ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. ती ब्रेकिंग न्यूज म्हणजेच काय, तर आता कर्जमाफी झालेली आहे आणि इतकी मोठी कर्जमाफी की जी महाराष्ट्रातील नव्हे, जगभरातील नव्हे, तर जगातील सर्वात मोठी कर्जमाफी झालेली आहे. तुम्ही जसं की म्हणाले ते कसं शक्य झालं, तर शक्य होणार नाही. कारण जसं की निवडणुकीच्या आधी स्वतः देवाभाऊ काय म्हणाले होते, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत, शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, सातबारा करूया कोरा. शेतकऱ्यांचा कर्जाचा इथं निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. ते म्हणजे शे कोणते शेतकरी इथं पात्र असणार आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे, कोरा कोरा कोरा, इतका कोरा इतका कोरा की त्याच्यावर इथं जमिनीसुद्धा इथं गुंठ इथं राहणार नाही, इतका कोरा करण्याचं त्यांनी ठाणून घेतलेलं होतं. जणू काही जसं की शपथच घेतली आहे आणि त्याच पद्धतीने आता सातबारा कोरा करण्याची वेळ आलेली आहे. बरोबर आहे. बघा, निवडणुकीत अजितदादा काय म्हणाले होते की अंथरूण पाहून इथं पाय पसरा किंवा कधीही माझ्या जसं की भाषणात कर्जमाफीचे बोललेलं नव्हतं. आणि त्याचबरोबर ती असं सुद्धा म्हणाले की एकतीस तारखेच्या आत आपापले कर्ज भरा, पैसे भरा असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु आता कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आजची आलेली आहे मित्रांनो. जसं की जुलै महिना इथे चालू झालेला आहे आणि कर्जमाफी संदर्भातील देखील सरकारची बैठक बसली आहे. त्या बैठकीचा निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, इथं काय म्हटलं होतं की त्यांनी तुमचे पैसे भरून घ्या. नेमकं जसं की भानगड काय, एवढी मोठी कर्जमाफी कसं काय झाली, कारण अजितदादा पवारनी कर्जमाफी म्हणा इथं बद्दल म्हणाले नव्हते असं त्यांनी सांगितलं. तर बघा, त्यांनी जसं की सरकारची जिथे भूमिका मांडली, अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादा मग आता ते सगळं असताना, एवढं सगळं कर्जमाफीचा गुंताळा वाढलेला असताना इथं अचानकपणे एवढी मोठी कर्जमाफी कशी झाली, हा तुमच्या समोरचा एक प्रश्न असेल. तर या प्रश्नाचं सविस्तर उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, तुम्हाला सांगण्यात इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, जसं की नेमकं महाराष्ट्रामध्येच नाहीतर या भारतामध्ये नेमकं कोणाकोणाचे किती कर्जमाफ झाले, कर्जमाफीमध्ये किती रकमेपर्यंत इथं तुमचे पैसे इथं माफ होणार आहे, त्याचप्रमाणे कोणत्या अटी आहेत आणि कोणकोणताच इथं कर्जमाफ होणार आहे, तर संपूर्ण माहिती इथून पुढच्या या काळामध्ये होऊ शकेल. तर ते देखील आपण इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की इथं तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी बघा, इथं काय सांगितलं गेलं आहे मित्रांनो की जसं की न्यूज घ्यायचं इथं पडलं की जसं की आपल्याला जी नाही तर इथं कर्जमाफी त्यांनी म्हटलेलं होतं, तर कर्जमाफी आतापर्यंत झाली नाही. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब सुद्धा म्हणाले होते की जसं की जगातील सगळ्यात मोठी कर्जमाफी आम्ही करू म्हणून. त्यानंतर अजित पवार काहीच इथं म्हणाले नव्हते, पण त्यांचे जसं की जाहीरनाम्यामध्ये मात्र स्पष्टपणे इथं लिहिलेले होते की जसं की महायुतीचं सरकार आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. त्याचबरोबर त्यांनी असं म्हणलं होतं की जसं की वीज बिलसुद्धा माफ करू, म्हणजे जिथं प्रत्येक शेतकऱ्यांना इथं बिलाचे पैसे भरावे लागणार नाही. एवढंच नाही तर ते जसं की असेही म्हणाले होते की शेतकऱ्यांना वीज दिलासा मिळेल. एवढं नाही तर ते म्हणाले पिकांचं जसं की हमीभाव मिळेल, सोयाबीनाला एवढा भाव मिळेल, त्याचा एवढा भाव करे जसं की हम करेंगे असं त्यांनी सांगितलेलं होतं. महिलांना एकवीसशे रुपये कोणाला किती जसं की पैसे मिळणार, एकवीसशे रुपये लाडकी बहीण योजनेचे मिळणार असं देखील त्यांना आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्या आश्वासनावर इथे एक नेमकी बैठक बसलेली आहे, त्या बैठकीमध्ये काय खुलासा झाला हे तुम्हाला माहिती असणे गरजेचे असणार आहे. तर बघा इथं कृषी मंत्री इथं जसं की कंदील घेऊन इथं शोधला तरी जसं की सापडणार नाही, इतका हलकट आणि निश्चय इथं प्रकृती जसं की कृषी मंत्री यापूर्वी महाराष्ट्राला कधी लाभला नव्हता तो माननीय अजितदादांनी दिला. कारण अजितदादांनी कामचे ते स्वतः जसं की स सत्तर हजार कोटीची जी घापला आहे ती त्यांनी एका रात्रातून इथं मिटून टाकला. उपमुख्यमंत्री झाले भाऊ, मग आता त्यांच्यासोबतच असणारे मंत्री संत्री आणखी कोणकोणते जसे की लायकीचे असतील त्या विचार करायची गरज आहे. तर बघा कोकाटे साहेब म्हणाले शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर ती पीक कर्ज पुन्हा घेतात आणि त्या कर्जातून जसं की लेकीचे लग्न लावतात किंवा आपल्याला घरचे इथं साखरपुडे करतात, तर ती ठीक आहे का असे त्यांनी सांगितले. म्हणजे गोरगरिबांना काय इथं भीक मागून सुद्धा इथं लग्न करायचं आहे असं देखील त्यांना म्हटलं होतं. पोटपदरी लेकी असल्यावर किंवा पोटलेक असल्यावर तिचं लग्न करता येते, तिचंच इथं जसं की त्यांनी इथं अशा अपशब्दात इथं गरिबांना आणि गरजू शेतकऱ्यांना गरीब शेतकऱ्यांना असं म्हटलं होतं. बघा तुमच्यासारखे आमच्यासारखे इथं कार्यक्रम नसतो. इथं जसं की पोरगं कोणासंग जाते किंवा दिवस पोरगी कोणासंग जाते, किती दिवस रात्र रात्र इथं नवरे बदलतात असं देखील त्यांना म्हटलं होतं. तर बघा यावर काय म्हटलं आहे इतक्या अपशब्दात जसं की माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी देखील म्हटलेलं होतं मित्रांनो. त्यानंतर बघा इथं बघा पाच दहा रुपये म्हणजे वीस रुपये क कधी पंधरा रुपये किलोनं आपल्या शेतातला जसं की अन्नधान्य लोकांना देतो, लोक तेच खातात आणि पुन्हा जसं की म्हणतात मग आम्हाला आरोग्य सुविधा भेटली नाही, आम्हाला वीज भेटली नाही झाली, जसं की आम्हाला पाणी भेटलं झालं, आम्हाला जसं की शेतमालाचा भाव भेटणं झालं आहे, आम्हाला यावं भेटणं झालं आहे. तर अशा प्रकारे शाळा भेटणं, सरकारी शाळा नाही तर ते नाही तर जसं की सगळं कोणामुळे व्हायचं तर फक्त आणि फक्त शेतकऱ्यांमुळे व्हायले. शेतकरी जर शेतात काम केलं नाही आणि त्यानं जर अशा प्रकारचं अन्नधान्य उत्पादन केलं नाही तर असे गोरगरीब लोक जे आरोग्य, पाणी, वीज त्यांच्या समस्या घेऊन इथं सरकारच्या विरोधात बोलतात, असे बोलणारे जसे की जगतेच नसते, मरून गेले असते. बघा दोन हजार सहाशे सात शेतकऱ्यांनी एका वर्षात आत्महत्या केल्या होत्या, तसे जसं की बी सगळे मरून गेले असते आणि मग सरकारच्या कोणासाठी काम करायचं काम राहिलं असतं आणि फक्त बघा सरकारच्या इथं कोणासाठी इथं काम करायचं राहिलं असतं. तर बघा इथं आरोग्यासाठी जसं की आरोग्य गणपती, जसं की गोरगरिबांसाठी आणि कायमची जसे की गरज नाही, मग वीज बिल जसं की मुक्तीतून म्हणजे वीज बिल मुक्ती केली काय नाही केली, बघा विचारण्यासारखी एक गोष्ट असणार आहे. वीज बिल देखील त्यांनी इथं सांगितलं होतं. शिक्षणामध्ये जसे की अशा असा बदल करतो म्हणाले होते, ते देखील बदल केले नाही. कोणी विचारला जसं की लाडक्या बहिणींचे पैसे वाढवणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु आता एका नेमक्या बैठकीमध्ये बसणार होतो मित्रांनो. व्हिडिओला लॉंग न करता तर आपल्या मुद्द्यावर येऊया. बघा, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये देणार असं देखील आश्वासन दिलं, शेतकऱ्यांना वीज मुफ्त देणार असं देखील त्यांनी मीडियाच्या माध्यमातून देखील सांगितलं आणि कर्जमाफी हे करणार म्हणजे महाराष्ट्रातील इतकी मोठी कर्जमाफी आम्ही करणार, म्हणजेच आमचं महायुती सरकार आल्यानंतर आम्ही इतकी महाराष्ट्रातील मोठी कर्जमाफी करणार जी आतापर्यंतच्या काळात कोणी कर्जमाफी केली नाही, अशा पद्धतीने जसं की एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर आपले देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं, परंतु अशा प्रकारे काही झालं नाही. आणि त्यानंतर जसं की आपले लाडके नेते बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलन केलं आणि त्यावरही त्यांनी कर्जमाफी करतो असे म्हटलं, परंतु दीड लाखापर्यंतच ती त्यांनी कर्जमाफी मंजूर केली. तर इतके हरामी इथं त्यांनी भाषण दिलेलं होतं शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीचे त्यांनी माहिती दिली आहे. तर बघा, आता तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला यावरती काय विचार वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकत असतो, तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवावं लागणार आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट भेटत राहणार. तर शेतकरी मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.